नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण ज्या मृगबाराच्या तयारीच्या बागेमध्ये आलो आहे तिथे तुम्ही बघू शकता अशी नवती येत आहे आणि जर ही आताच नवती आली तर आपल्याला खूप कठीण जाते मृगबार फोडण्यासाठी, कारण हे डोळे आपल्याला पाहिजे असते मृगबारासाठी आणि ते चालले आता ह्या नवतीमध्ये. तर हे काय कारण आहे याचं? त्याचं कारण असं आहे की आपल्याला जो या बागेला ओव्हरलोड माल होता आणि ज्यांना ज्यांना ओव्हरलोड यावर्षी मृगबार असेल त्यांना ही अडचण शंभर टक्के येणार किंवा येत असेल. आणि दुसरा विषय म्हणजे आपल्याला जे ढगाळ वातावरण झालं आहे मागच्या सहा सात दिवसापासून ते पण एव तेवढंच कारणीभूत आहे ह्या गोष्टीसाठी. आता असं होतं आहे, मग आता होस होतं आहे म्हणजे शांत बसायचं का की आता काय करायचं बाबा, आता नवती निघाली म्हणजे मृगबार फुटणार नाही, किंवा आंबेबार ज्यांना निघाला आहे मृगबार असतानाच त्यांना पण मृगबार निघणार नाही. तर असं काही नाही आहे. आपल्याला बघा जे आपण ट्रीटमेंट करतो म्हणजे त्याला न्यूट्रिशन मॅनेजमेंट करतो किंवा कीड व्यवस्थापन करतो, त्याच्यामधूनच आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी वाढ करून आपल्याला मृगबार फोडण्यासाठी अतोनात प्रयत्न करायचे. अतोनात म्हणजे खूप खर्चिक नाही, पण वेळेवर करायचं आहे प्रत्येक गोष्ट. आता इथे जसं आपल्याला दिसते इथे नवती निघाली नाही इथे, आणि हे डोळे पण एवढे मॅच्युअर नाही आहे, ते मॅच्युअर होऊन जाईल एक महिन्यामध्ये, आपली त्याची तयारी चालूच आहे. असे पण याच्या डोळे आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांनी घाबरू नये की नवती निघते म्हणजे आपल्याला आता मृगबार निघणार नाही किंवा खूप कमी निघेल. हां, कमी निघेल पण पूर्णच फुटणार नाही असं होणार नाही. त्यामुळं घाबरून याची ट्रीटमेंट थांबवू नका, जेणेकरून तुम्हाला आता जर ट्रीटमेंट थांबवली आणि पुढं जर त्याला मृगबारासाठी थोडेसे तुमच्या ट्रीटमेंटमुळं जर त्रास झाला तर मग पुढच्या वर्षी आपला बाग खाली जाऊ शकतो. तर आता याला इथून पुढची तयारी काय करायची, तर इथून पुढे आपल्याला झिरो बा तेरा चाळीस तेरा आणि बूस्ट ग्लुकोपोटॅश याचा एक स्प्रे घ्यायचा आहे, जेणेकरून ही नवती पण थांबेल हाय त्या स्टेजला ते आणि डोळे फुगून डोळ्यामध्ये हे वाढेल, फांदीमध्ये आणि तुमच्या काडीमध्ये स्टोरेज वाढेल. त्याच्यानंतर सेकंड स्प्रे पुढच्या महिन्यात घ्यायचा आहे, ग्लुकोपोटॅश सेम राहील आणि झिरो बावन्न चौतीस घेणार. आणि याला आता बघा आपण याला मागच्या एक वीस दिवसाआधी पंचवीस दिवसाआधी एकोणीस एकोणीसचा डोस दिला होता, भरपूर ओव्हरलोड माल काढल्यामुळं. तर आपण इथे शेतकरी आहेत त्यांना विचारूया किती माल काढला, किती हार्वेस्टिंग झालं आणि किती वर्ष झाडं वगैरे सगळी माहिती घेऊ. तर थोडक्यात मी तुम्हाला माहिती देतो की आपण जे खालून सोडणार आहे याला तेरा चाळीस तेरा एकदा आणि एकदा झिरो बावन्न चौतीस असे दोन वेळा डोस सोडणार आहे आणि वीस ते पंचवीस तारखेच्या दरम्यान याला तानावर सोडून देणार आहे. अशा प्रकारचा हा बाग आहे. तर इथे आपण आता शेतकऱ्याकडून माहिती घेऊया की हे झाडं आता तुम्ही बुंदा बघताय, समोरचं झाड बघा, एकदम लिंबाच्या आकाराचं झाड आहे. जे लिंब कडुलिंबाचं झाड असते त्या आकाराचं झाड आहे. त्याचा बुंदा तेवढाच जाड आहे. बरं, काही झाडं लहान मोठे जे आहे ते मागंपुढं लागवडीमधले आहे. आणि हे जे खोड आता तुम्ही मागच्या वेळेस मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, अमरावतीचा एक बाग बघितला की अडीचशे एकर संत्रा झाडं आपण सलग बघितले आणि त्याचा बुंधा बघितला. हे जे खोड तुम्ही बघताय याच्या दुप्पट ते खोड होतं आणि ते तीस वर्ष झाड होतं. आता हे आपण विचारूया किती वर्षाचं झाड आहे. तर चला शेतकरी बांधवांना आपण विचारूया. तर नमस्कार साहेब.
नमस्कार.
नमस्कार, तुमचं नाव सांगा प्रथम.
अं, पाटील भाऊसाहेब आवडाजी.
पाटील भाऊसाहेब. बरं, तर आपण आता आपल्या बागेमध्ये पूर्ण चक्कर मारली.
हो.
आपल्याला एक प्रॉब्लेम डिटेक्ट झाला. प्रॉब्लेम नाही म्हणता येईल, ते झाडाला तेवढी तकलीफ झालेली आहे, त्रास झाला आहे, त्यामुळे ते तेवढी नव्हती काढणारच, पण एक दहा टक्के पाच टक्के ते नव्हती आहे.
हो. हो. हो.
तर आता आम्ही तुम्हाला थोडं विचारतो की आपले हे झाडांची संख्या किती?
अं, झाडांची संख्या साधारण हे तीनशे आहे आता सध्या.
तीनशे.
तीनशे.
ह्याच्यात लागवड जास्त होती, पण काही झाडं असे गेलेले आहे ते परत लावले आपण.
यात हो, लागवड जास्त होती. आता चिक्कू अं, का चिक्कू होते ना याच्यामध्ये, चिक्कू लावले होते, चिक्कूची लागवड होती अगोदर.
आधी चिकूची लागवड होती. किती बागे?
हो, तीस बाय तीस, तीस बाय तीसवर चिक्कू होते. तर त्याच्यामध्ये पंधरा बाय पंधरा संत्रा ट्रायल बेसवर आम्ही ते केला दहा वर्ष पंधरा वर्षापूर्वी.
हां, बरं बरं. पंधरा वर्षापूर्वी.
पंधरा पण सर मी नोकरी करत असताना त्याच्याकडे काही एवढं लक्ष नव्हतं.
बरं बरं.
म्हणजे आता रिटायर झाल्यानंतर मग यूट्यूबवर साधारण सरांचं माझे हे झालं, कॉन्टॅक्ट झाला, त्यांचा नंबर आला, त्यांना कॉ कॉल केला.
कॉन्टॅक्ट.
मग त्यांनी मी मागच्या एप्रिलपासून
हां,
मला या झाडांना ट्रीटमेंट कुठं काय द्यायचं काय नाही ते काय मी काय विचारलं, त्यांनी जे सांगितलं ते मी वर्षभर करत राहिलो आणि त्याचं बेनिफिट मला ह्या वर्षी चांगलंच मिळालं.
बरोबर बरं बरं बरं. चांगलंच. तर आपल्या
एका झाडाने साधारण पंधरा ते वीस कॅरेट माल दिला मला. हो हो
पंधरा ते वीस अशा अशा झाडांनी तुम्हाला पंधरा ते वीस कॅरेट माल दिला आणि काहींना सात आठपासून, म्हणजे तुम्हाला यावेळेस ॲव्हरेज चांगलं मिळालं आणि
माल दिला. हो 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 ॲव्हरेज चांगलं मिळालं. म्हणजे दरवर्षी मी करत होतो त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट मिळाला.
दुप्पट तिप्पट मिळालं.
हो
आणि याच्यामध्ये तुम्हाला आता मी जेव्हा आलो तर माझी फीज म्हणा किंवा माझ्याकडून सांगण्यात आलेला खर्च, ह्या खर्चाचा आणि फीजचा ताळमेळ जो आहे उत्पन्नाचा, हा कमी अधिक कुठं वाटलं तुम्हाला की खूप खर्च वाढतोय किंवा अज्ञानतेमुळं आपण जो खर्च करत होतो, म्हणजे आपल्याला ज्या ह्या पिकाबद्दल आपलं हे क्षेत्र तुमचं नाही आहे, म्हणजे तुमचं क्षेत्र तुम्ही जे डोळ्याचे डॉक्टर होते तर तिथे तुम्हाला जे लक्ष द्यायचं होतं ते तुम्ही देत नव्हते आणि इकडे देत नव्हते आणि इकडे तुम्हाला तेवढा वेळ पण नव्हता आणि माहिती नव्हती या पिकातली.
हं. हो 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 नाही. हो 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 वेळ नव्हता. माहीत माहीत
तर त्याच्यानुसार तुम्ही आधी जो काही खर्च करत होते आणि मी सांगितलेला खर्च, ह्याच्यामध्ये तुम्हाला किती तफावत वाटली?
हो हो
थोडा वाढला, खूप वाढला की उत्पन्नाप्रमाणे कसं?
नाही नाही थो थोडा खर्च वाढला, पण आम्हाला ते वेळेवर काय द्यायचं ते देत नव्हतं.
हां
ज्याला ज्या वेळेला पाहिजे नव्हतं त्या वेळेला आम्ही ते देत नव्हतो.
हां, देत नव्हते. बरं बरं बरं.
हो, वेळेला जात नव्हतं.
वेळेला जात नव्हतं.
त्याच्यामुळं आमचं झाड झाड जे होतं माल भरपूर यायचा पण तो गळायचा. आम्ही त्याला स्प्रे वगैरे हे काही देत नव्हतो, काही गरज नाही झाडाला असं म्हणजे अं, सोडून देत होतो आम्ही.
बरोबर बरोबर बरोबर. असं म्हणजे काय ॲक्च्युली होतं ते कंडिशन.
हो.
एक मागच्या वीस वर्षाआधी झाडा संत्रा झाडाचा खर्च खूप कमी होता, वातावरण स्थिर होतं.
हो. हो. हो.
पण आता वातावरणात खूप बदल झालेले आहे, भयानक किडींचे प्रकार वाढले, त्याच्यामुळं खर्च पण वाढला आहे आणि त्या प्रमाणात ते जे रेट आहे ते वाढलेलं नाही.
हो. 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 हो.
पण तरी जर आपण योग्य नियोजन जर बागेचं केलं, आपण आता बघितलं बाग विकता विकता आपण दोन वेळा तीन वेळा बाग विकला, तर बाग कधी विकायचा, मार्केट रेट बघणे, त्याच्यानंतर गळ किती आहे ते बघणे, गळ जर जास्त असेल तर लवकर विकणे, कमी असेल तर थांबणे, या गोष्टी आपण शिकलो या वर्षात.
हो. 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 हो हो या वर्षी भरपूर काही शिकायला मिळालं.
हां, शिकायला मिळालं. तर मार्केटिंग सगळ्यात महत्त्वाची शेतकरी बांधवांना सांगायचं मला की, आणि तुम्ही पण सांगा की तुम्हाला यावर्षी मार्केटिंगमध्ये किती अनुभव आला, कोण लोक कसे बोलतात, व्यापारी बांधव कसे बोलतात, आपल्याला कसे भुलतात, थाप मारतात आणि आपल्याकडून कमी रेटने माल कसा घेऊन जातात, असं प्रत्येक ठिकाणी होतं आहे.
मार्केटिंग पण शिकायला मिळालं. हो. हो. मार्केटिंग शिकलो. हो. हो.
पण त्यातून आपण शिकायला पाहिजे.
हो.
आणि यावर्षी आपण जे दोन तीन वेळा माल विकला चांगल्या रेटने, पहिल्यांदा अठ्ठेचाळीसनी विकला, पंचेचाळीसनी विकला, नंतर चाळीसनी विकला, नंतर माल छोटा राहिला होता बारीक तो पस्तीसनी विकला. तर असं तीन प्रकारे आपण माल विकला, पण आपल्याला मालाचा ॲव्हरेज भरपूर असल्यामुळं आपले पैसे चांगले झाले.
हो. पैसे भरपूर झाले त्यावेळेस, या वर्षी या वर्षी भरपूर.
हां, यावर्षी म्हणजे खर्चाच्या मी म्हणतो तुमचे सगळ्या टोटल शेणखतं बांबू सगळा टोटल खर्चासहित तुम्हाला मला वाटते एक पंधरा पटीच्या वर तर पैसे झालेले आहे.
समजा हो सर सर हो.
पंधरा सतरा लाख रुपये तुम्हाला झाले, एक दीड लाख रुपये तुम्हाला खर्च असेल. तर अशा प्रकारे पैसे झाले.
हो.
कारण आता बरेच शेतकरी सांगतात की तीनशे झाडामध्ये किंवा पाचशे झाडामध्ये पाच लाख झाले, सहा लाख झाले. मी म्हणतो ते काहीच नाही झाले.
काहीच नाही झाले ते.
बरोबर आहे की नाही?
नाही ते सुरुवातीला आम्हाला ते खूप जास्त वाटलं.
हां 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 ते
<laughs> आता या वर्षी असं वाटायला लागलं का याच्यापेक्षा आपण पुढे जाऊ शकतो असं.
पुढे जाऊ शकतो आपण, पंचवीस लाख पण गाठू शकतो या बागेमध्ये, पंचवीस लाखही आपण घेऊ शकतो जर योग्य नियोजन केलं आणि पन्नास सत्तर हजार रुपये एक्स्ट्रा अजून घातले खर्चामध्ये तर आपण तेवढं उत्पन्न घेऊ शकतो.
हो. हो. घेऊ शकतो, म्हणजे असा कॉन्फिडन्स आला तेवढा.
तर कॉन्फिडन्स आला.
हो.
तर आणि आपण जे आता माझं आणि तुमचं बोलण्याचं जे आपण जे बागेत फिरतो, ऑब्झर्वेशन करतो, तर माझ्याकडून तुम्हाला ऑब्झर्वेशनमध्ये काय शिकायला मिळालं की मी चार फटके मारणार बागेमध्ये आणि तुम्हाला चिठ्ठी लिहिणार असं करतो की रोग समजून सांगतो?
हो. हो. नाही, प्रत्येक गोष्ट मला समजून सांगितली जाते.
हां, कोण
हो, बागेमध्ये कुठं काय झालेलं आहे हे सगळं सांगितलं जातं. कुठला रोग काय येतो, कुठं काय होतो, कोळी कोळी कसा असतो, काय कसा असतो, हे सगळ्या गोष्टी मला ते रोगांची माहिती सगळी काय दिली जाते वेळोवेळी आणि त्यानुसार स्प्रे दिला जातो आणि दिलेला स्प्रे मी त्या वेळेत ते पूर्ण करतो, त्यामध्ये काही काही असं तफावत करत नाही.
हां का येतो, कसा जाणार, बरं बरं बरं. हां, आणि बरोबर. आणि त्याच्यामुळं फायदा काय होणार शेतकऱ्यांना? शेतकरी बांधवांनी कधीही रोग ओळखणं शिकायला पाहिजे. मी मी म्हणा, माझ्यासारखे कोणीही म्हणा, हे कायम नाही येणार.
हं. हो.
किंवा कधीतरी आपण आता एखाद्या बागेत मी आज नाही पोचलो आणि पाच दिवसांनी पोचलो आणि कोळी जर तो आजच आलेला आहे तर तो ऑब्झर्वेशन शेतकऱ्याला कळायला पाहिजे आणि शेतकऱ्याला मी सांगेल की कोणतं औषध घ्यायचं आहे.
हो. हो.
तर ऑब्झर्वेशन करणे आणि झाड काय म्हणते ते ऐकणे हे आपण जर शिकलो तर शेती खूप सोपी आहे.
हो. हो. खूप
आता तुम्हाला ते कळलं एक वर्षामध्ये की शेती खूप कठीण नाही आहे, फक्त वेळ महत्त्वाची आहे.
हो, एक वर्षात बरंच काही शिकायला मिळालं. वेळेला वेळेला सगळ्या गोष्टी करायच्या फक्त एवढं बस.
वेळ वेळेला करायच्या असं,
कारण ते आजचं उद्या म्हटलं का मग ते नाही जमणार, मग थोडं चेंज होतं.
मग बिघडते काम. हां, असं आहे. आपण आता ह्या गवताला कसं मॅनेज केलं? गवत वगैरे जे कमी?
गवताला आपण फेरिओ किंवा सुप पॉवर मार दिला, म्हणजे असताना सुप पॉवरचा स्प्रे दिला.
हां, ओके. आणि आता हे शेणखत आपण टाकून घेतलेलं आहे अशा प्रमाणात, आणि त्याच्यावर आपण ऊसाची मळी पण टाकली थोड्या प्रमाणात, एक दोन दोन किलो दोन्ही साईडला.
हो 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 हो
आणि आता आपण वॉटर सोल्युबलमध्ये याला स्टोरेज काम करणार आहे इथून पुढं.
हो एकोणीस एकोणीस दिलेला आहे.
एकोणीसशे एकोणीस एकदा दिले, आता तेरा चाळीस तेरा झिरो बावन्न चौतीस एकदा दोनदा ॲप्लिकेशन करणार आणि तानावर सोडून देणार.
बरोबर.
आणि वरून आपण आता एक बूस्ट ग्लुकोपोटॅश आणि तेरा चाळीस तेराचा स्प्रे घेणार आहे, तो आपण एक दोन तीन दिवसामध्ये घेऊन टाकू.
तेरा.
चला, धन्यवाद.
ठीक, ओके ओके.
चला.